नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे श्रावण महिन्यातला दुस दुसरा शुक्रवार. वरद लक्ष्मी व्रत कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. श्रावण मास सुरू झाला आहे. या महिन्यातील व्रतवैकल्य उत्साहात साजरी केली जातात. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी हा विविध प्रकारचे व्रताचरण केले जाते. याला अनेक अर्थाने महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आहे. या दिवशी तीन व्रते या दिवशी शुक्रवारी तीन व्रते आली आहेत. कोणती आहेत ती व्रते, वरद लक्ष्मी व्रताचरण कसे करावे हे आज आपण जाणून घेऊया. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावणी शुक्रवार येत आहे. विशेष म्हणजे या दिवशी तीन प्रकारच्या व्रताचा शुभयोग जुळून आला आहे. एक म्हणजे या दिवशी पुत्रदा एकादशी आहे, दुसरं म्हणजे वरद लक्ष्मी व्रत आहे, तिसरे म्हणजे श्रावणातील दर शुक्रवारी पूजल्या जाणाऱ्या जरा जिवतिकेचे म्हणजे जिवतीचे व्रतपूजन आहे. यापैकी आता वरद लक्ष्मीचे व्रत अतिशय शुभ फलदायी मानले गेले आहे. पुत्रदा एकादशी आणि वरद लक्ष्मी व्रतामुळे श्री विष्णूची लक्ष्मी देवीचीही अपार कृपा आपल्याला लाभू शकते. भरभराट सुख समृद्धी धनवैभव प्राप्त करू शकते असे सांगितले आहे. वरद लक्ष्मीचे व्रत प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी केले जाते अशी मान्यता आहे. सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी असे व्रत आचरले जाते तसे असे नाही, तरीही व्रताचरणाच्या परंपरेत खंड पडू नये असे अनेक ठिकाणी हे व्रत कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक केले जाते. या व्रत व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार, दागिने, कमरपट्टा, हार, नथ यांचा शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा के केल्याने आपल्याला वरद आणि आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरद लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. देवदिकांच्या आणि ऋषीमुनींनी ही श्री वरद लक्ष्मी म्हणून तिची स्थिती स्तुती केली होती. म्हणून वरद लक्ष्मीला ही वरद लक्ष्मी ही ऐश्वर्याची देवी आहे. वरद लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्याने घराघरामध्ये भाविकांच्या धनधान्य सुख समृद्धी होऊन संतती भाग्यशाली बनेल असे वरद लक्ष्मी देवीचे वचन आहे. तर हे व्रत अवश्य करून बघावे. श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना मोठ्या प्रमाणावर केली जाते. सुरुवातीला घराची साफसफाई करावी, शुचिर्भूत होऊन सौभाग्य अलंकार परिधान करून पूजेची तयारी करावी. वरद लक्ष्मी व्रताचा संकल्प करावा. चौरंग मांडून त्यावर कलश ठेवून वरद लक्ष्मीचे आवाहन करावे. देवीची श्री सुक्तयुक्त पूजा करावी. नैवेद्य दाखवावा. पूजेला आलेल्या स्त्रियांना वाण द्यावे. त्यानंतर वरद लक्ष्मीची गाण्याचे पठण किंवा श्रवण करावे. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा असे सांगितले जाते. सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. या प्रकारे करून तुम्ही वरद लक्ष्मी व्रताची कथा ऐकून आरती करावी व सर्वांना प्रसाद वाटावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.